जय maharashtra, नमस्कार. आज मतदानचा दिवस आहे. तुम्ही बघू शकताय, बालाजी शाळेमध्ये मतदान चालू आहे. आज याही मतदान केला, पण यांना शाई लावलेली नाही. असंच सकाळपासून गोष्ट चालू आहे की जो जो मतदान करतो त्याला शाई लावत नाही, दुबार मतदान चालू आहे. म्हणजे असं बोगस मतदान होत असेल तर आम्हाला सांगायचं आहे सत्ताधाऱ्यांना, डायरेक्ट तुम्ही निवडणूक आहे ना तुमची विजयी करा, या अशा गोष्टी करू नका. सर्व ठिकाणी बोगस मतदान चालू आहे. maharashtra शाळेमध्ये पण सकाळी 17 ते 18 बोगस मतदान आम्ही पकडलेलं आहे ना. आता तुम्ही बघू शकता, हे मतदान केला पण शाई लावलेली नाही, त्या पण स्केच पेन लावलेली आहे, स्केच पेन निघून जातात. मग तुम्ही आम्हाला कल्पना पहिलेच करायची ना. हे बघा, शाई लावतच नाही.
यो पण बघ.
जा पुढं 16 मध्ये 7 मध्ये 16.
जय maharashtra, नमस्कार. आज मतदानचा दिवस आहे. तुम्ही बघू शकताय, बालाजी शाळेमध्ये मतदान चालू आहे. आज याही मतदान केला, पण यांना शाई लावलेली नाही. असंच सकाळपासून गोष्ट चालू आहे की जो जो मतदान करतो त्याला शाई लावत नाही, दुबार मतदान चालू आहे. म्हणजे असं बोगस मतदान होत असेल तर आम्हाला सांगायचं आहे सत्ताधाऱ्यांना, डायरेक्ट तुम्ही निवडणूक आहे ना तुमची विजयी करा, या अशा गोष्टी करू नका. सर्व ठिकाणी बोगस मतदान चालू आहे. maharashtra शाळेमध्ये पण सकाळी 17 ते 18 बोगस मतदान आम्ही पकडलेलं आहे ना. आता तुम्ही बघू शकता, हे मतदान केला पण शाई लावलेली नाही, त्या पण स्केच पेन लावलेली आहे, स्केच पेन निघून जातात. मग तुम्ही आम्हाला कल्पना पहिलेच करायची ना. हे बघा, शाई लावतच नाही.
यो पण बघ.